नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. वंचित बहुजन आघाडीचा बिल्डर सुशील रहेजा याला दणका. बिल्डर सुशील रहेजा ऑफिस सोडून पळाला. काही दिवसांपूर्वी मुंबईतील सुशील रहेजा बिल्डर याच्याकडे कामास असलेल्या राहुल जाधव याला बौद्ध तरुणास क्षुल्लक कारणावरून कानाखाली मारून जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली होती. तेही ऑफिसमध्ये सर्व स्टाफ समोर त्याला मारहाण करण्यात आली होती. यावरून वंचित बहुजन आघाडीचे आक्रमक पवित्रा घेत रहेजा बिल्डर विरोधात गोवंडी पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. तरी सुद्धा आजतागायत आरोपी रहेजा बिल्डरला अटक करण्यात आली नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या मुंबई प्रदेशाध्यक्ष स्नेहल सोहनी व युवा नेता सागर गवळी यांनी आक्रमक पवित्रा घेत बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर बिल्डरने तेथून पळ काढला. त्यानंतर बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी बिल्डरचे ऑफिस फोडले. पीडित तरुण राहुल जाधव हा बिल्डर सुशील रहेजाकडे कामाला होता. काम करत असताना एक छोटीशी चूक त्याच्याकडून झाल्याने बिल्डरचा राग अनावर झाला व त्याने त्याला मारहाण करत संपूर्ण स्टाफ समोर "तुम घाटी हो, जय भीम वाले लोक कभी नहीं सुधरेंगे" अशा पद्धतीने जातीवाद शब्द वापरून शिवीगाळ करत त्याचा अपमान केला. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने बिल्डर सुशील रहेजा यांच्या विरोधात रणसिंग फुंकले. तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.